नमस्कार मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपल्या GTH मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. यात मी लाडक्या बहिणींनो हा शब्द वापरलाय म्हणजे तुमच्या लक्षात आलेलंच असेल, हा व्हिडिओ विशेष करून लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. तत्पूर्वी तुम्ही जर GTH मराठी या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर GTH मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो, कारण GTH मराठी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कुठला तरी खात्रीशीर बेस असल्याशिवाय कुठलीही खोटी माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येत नाही. त्याला काहीतरी खात्रीशीर आधार असेल तरच ती माहिती आपण देण्याचा प्रयत्न हा करत असतो. चला आपण या व्हिडिओच्या मूळ मुद्द्याकडे येऊया. या व्हिडिओमधून आपण नोव्हेंबर महिन्याचा लाडक्या बहिणींचा जो सतरावा हप्ता आहे तो कधी मिळणार आहे याच्या संदर्भात माहिती बघणार आहोत. तर याच्या संदर्भात बऱ्याच दिवसापासून लाडक्या बहिणी ह्या प्रतीक्षेत होत्या. मध्येच काही निवडणुका असल्यामुळे आचारसंहिता सुद्धा लागू होती आणि आताच नगरपालिकेचे सुद्धा निवडणुका ह्या जाहीर झालेल्या आहेत. तर त्या संदर्भात त्यांची आचारसंहिता चालू असताना सुद्धा आपल्याला हप्ता कधी येईल याच्या प्रतीक्षेत सर्व लाडक्या बहिणी होत्या. तर त्यांची शंका ही दूर झालेली आहे. लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात साधारण दहा ते पंधरा डिसेंबरच्या दरम्यान हा सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा हप्ता वितरित केला जाऊ शकतो आणि त्याच्या संदर्भातला जो अधिकृत जी आर आहे तो सुद्धा आपण बघू शकतो. या अधिकृत जी आर आल्यानंतरच आपल्याला साधारण दोन तीन दिवसानंतर या निधीचं वाटप हे करण्यात येत असतं. तर त्याच्या संदर्भात आलेला जो जी आर आहे तो आपण बघूया. वरती ती हेडिंग जी दिलेली आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबतचा हा जी आर आहे. दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला हा जी आर आहे. त्याची प्रस्तावना आपण थोडक्यात समजून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती घटकाकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या लेखा शीर्षकाखाली एकोणचाळीसशे साठ कोटी इतका निधी मंजूर आहे. म्हणजेच दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात लाडकी बहीण योजनेसाठी जो लागणारा निधी आहे म्हणजे पूर्ण वर्षभरासाठी तो एकोणचाळीसशे साठ इतका मंजूर करून ठेवण्यात आलेला आहे. आणि त्याच्याच संदर्भातला वित्त विभागाच्या संदर्भाधीन दिनांक सात चार पंचवीस रोजीच्या परिपत्रकान्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता निधी वितरणाची कार्यप्रणाली ही ठरवून दिलेली आहे. आणि त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी दोनशे त्रेसष्ट पॉईंट पंचेचाळीस कोटी इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजेच हा निधी मंजूर केल्यानंतर लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता हा मिळू शकतो. तर मग हा जो सतरावा हप्ता आहे तर तो कोणत्या लाडक्या बहिणींना मिळेल अशी शंका तुमच्या मनात उपस्थित झालेली असेल. म्हणजेच ज्या लाडक्या बहिणींची अद्याप केवायसी झालेली नाही अशाही लाडक्या बहिणींना मिळू शकतो का? तर आपण हे जर बघण्याचा प्रयत्न केला तर ज्या महिलांची म्हणजेच ज्या लाडक्या बहिणींची ई केवायसी झालेली त्यांनाही नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता हा मिळू शकतो. आणि अद्यापपर्यंत ज्या लाडक्या बहिणींनी ई केवायसी केलेली नसेल तर अशा सुद्धा लाडक्या बहिणींच्या खात्यात नोव्हेंबर महिन्याचाच म्हणजे सतराव्या हप्त्याचं वितरण हे केलं जाईल. तरी अद्यापपर्यंत ज्या लाडक्या बहिणींनी आपली ई केवायसी पूर्ण केलेली नसेल तर त्यांनी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी आपली ई केवायसी करून घ्यावी. अशाच नवनवीन व ताज्या व्हिडिओंसाठी GTH मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.